City News, वसा जनसेवेचा.
देशाची भावी पिढी ही गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार शिक्षणापासून घडली पाहिजे. त्यामुळे परीक्षा केंद्रावर होणारे गैरप्रकार आणि कॉपीची कुप्रथा मोडीत काढण्यासाठी जिल्हा प्रशासनानं कंबर कसली असून यापुढे परीक्षेला कॉपी नाही आणि चुकीला माफी नाही असा सज्जड इशारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी दिलाय. उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या पूर्वसंध्येला आज जिल्हा परिषदेतील वॉर रूममध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी कॉपीमुक्त परीक्षा अंमलबजावणीबाबतच्या पत्रकार परिषदेला संबोधित केलंय. यावेळी माध्यमिक शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर काळुसे, प्राथमिक शिक्षणाधिकारी बाळासाहेब खरात, उपशिक्षणाधिकारी उमेश जैन, शिक्षण निरीक्षक जगन मुंढे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना विशाल नरवाडे म्हणाले की परीक्षेच्या वेळी दिवसेंदिवस वाढत चाललेले गैरप्रकार चिंताजनक आहेत. ही स्थिती पालकांसह आपल्या सर्व समाजातील धोकादायक आहे. परीक्षेमध्ये कॉपी करता येते, त्यामुळे मी पास होणारच हा चुकीचा आत्मविश्वास विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होत असून तो विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या दृष्टीनं घातक आहे. कॉपीची कुप्रथा मोडीत काढणं ही काळाची गरज असून सोबतच शिक्षण व्यवस्थेवरचा विश्वास वाढवणे हे सर्वांसमोरचं मोठं आव्हान आहे. हे आव्हान स्वीकारून गैरप्रकारांना वेळीच पायबंद घालणं आवश्यक असल्याची भूमिका त्यांनी विशद केली. कॉपीमुक्त अभियानासाठी जिल्हा प्रशासनाची तयारी काय या पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर बोलताना विशाल नरवाडे म्हणाले की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिक्षण विभागाव्यतिरिक्त इतर विभागांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सहभाग घेऊन विविध स्तरावर बैठे पथक, भरारी पथक, पोलीस सुरक्षा अशा नियमित उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. तसेच विशेष दक्षता आवश्यक असलेले परीक्षा केंद्र, संवेदनशील परीक्षा केंद्र आणि सर्वसाधारण परीक्षा केंद्र अशी वर्गवारी सुद्धा करण्यात आली आहे. मात्र त्या व्यतिरिक्त यावेळी बुलढाणा जिल्ह्यात प्रथमच ऑनलाईन संनियंत्रणाचा अभिनव प्रयोग करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील इयत्ता बारावीच्या एकशे सतरा परीक्षा केंद्रावर सुमारे एक हजार तीनशे पन्नास वर्ग खोल्यांमध्ये तेहतीस हजार सातशे सत्तावन्न विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. सर्वच परीक्षा केंद्रावर आणि वर्ग खोल्यांमध्ये सीसीटीव्ही उपलब्ध होऊ शकत नाही. अशा वेळी झूम ऑनलाईन मॉनिटरिंग सिस्टीमची चाचपणी सुरू आहे. या माध्यमातून परीक्षा वेळेत प्रत्येक परीक्षा केंद्रातील प्रत्येक खोलीतील घडामोडी पेपरच्या वेळेत सकाळी साडेदहा ते अडीच या वेळेत रेकॉर्ड करण्यात येणार आहे. त्यासाठी जिल्हा स्तरावर अथवा आवश्यकतेप्रमाणे तालुका स्तरावर नियंत्रण कक्ष स्थापित करण्यात येणार आहे. या कक्षामध्ये परीक्षा काळातील लाईव्ह फीड मॉनिटर आणि रेकॉर्ड केला जाणार आहे. हे करताना परीक्षा विषयक सर्व नियमांचं पालन होईल, सोबतच प्रशासनावर कोणताही आर्थिक भार येणार नाही इत्यादी बाबींची तपासणी सुद्धा सुरू असल्याचं विशाल नरवाडे यांनी सांगितले. हा प्रयोग विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी असून यामध्ये प्रशासनाबरोबरच सर्व पालक, शिक्षक संघटना, सामाजिक संघटना, प्रसार माध्यमे अशा सर्व घटकांची सकारात्मक भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे या उपक्रमात सर्वांनी आपापल्या परीनं सहकार्य करावं असं आवाहन सुद्धा विशाल नरवाडे यांनी केलंय. त्याचप्रमाणे उपलब्ध कालावधी संसाधने लक्षात घेता हा प्रयोग पहिल्याच वर्षी शंभर टक्के यशस्वी होईल आणि आम्ही क्रांतिकारक बदल करू असा दावा सुद्धा आम्ही करणार नाही. मात्र कुठेतरी एका चांगल्या, निकोप, भयमुक्त आणि कॉपीमुक्त परीक्षेसाठी उचललेलं हा पाऊल भविष्यात निर्णायक ठरेल असा विश्वास सुद्धा मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी व्यक्त केला. तसेच इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षा होईपर्यंत परीक्षा यंत्रणेतील सर्व घटकांवर विविध माध्यमांद्वारे लक्ष ठेवण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून होत असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे यापुढे परीक्षेला कॉपी नाही आणि चुकीला माफी नाही असा सज्जड इशारा देऊन मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी भविष्यात आपल्या कार्यशैलीबाबतचा सूचक इशारा दिलाय. पत्रकार परिषदेच्या अखेरीस त्यांनी सर्व परीक्षार्थींना शुभेच्छा सुद्धा दिल्या.
नियोजन करून सरप्राईज व्हिजिट त्या त्या पेपरच्या दिवशी प्राधान्याने करण्यात येणार आहे. याच्या अगोदर आपण जनजागृती मोहीम आपल्या माध्यमातून सांगत आहेत. याच अगोदर परीक्षा पे चर्चा हे आपण नियोजन केलं होतं. त्यातही बारावीच्या परीक्षा देऊ होणाऱ्या मुलांशी आपण चर्चा केली होती आणि पालकांना तसेच विद्यार्थ्यांना सर्व जिल्ह्यामध्ये आपण त्याची ऑनलाईन तसेच फिजिकली माहिती दिली होती की अशा प्रकारे नियोजन होणार आहे. आपण सर्व माध्यमांच्या निमित्ताने आपल्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की दहावी बारावीला परीक्षाची भीती न बाळगता बोर्डाच्या परीक्षेत किती मार्क मिळाले याच्यापेक्षा ते मार्क कशा प्रकारे मिळाले आणि प्रामाणिकपणे राहून मिळाले का हे जास्त महत्त्वाचं. आपण सर्वांनीच नेमका ट्वेल्थ फेल हा मूवी बघितलेला आहे. एक बारावी नापास झालेला मुलगा सुद्धा कसा I P S बनू शकतो आणि महाराष्ट्र केडरमध्ये नोकरी करू शकतो याचं ज्वलंत उदाहरण सत्य घटनेवर आधारित त्यांनी मांडलेलं आहे. आणि त्या मूवीमध्ये एकच टॅगलाईन सांगितलेली आहे की चीटिंग करना बंद करना होगा. तेच माझं म्हणणं आहे की आम्ही सर्व अधिकारी जे बनलेलो आहोत, जर गैरप्रकाराने अभ्यास किंवा परीक्षा पार पडलो असतो तर शक्यतोवर आयुष्यात आपापल्या टप्प्याने कधीच पोहोचू शकणार नाही. आणि या जेन्युइन उद्देशाने आपण यावर्षी कॉपीमुक्त अभियान ह्या आगळ्या वेगळ्या पॅटर्न प्रकारे करण्याचा प्रयत्न करत आहोत. मी अपेक्षा करतो की सर्व पालकवर्ग, प्रामाणिकपणे मेहनत करणारे विद्यार्थी, शिक्षक ज्यांनी मेहनत घेतलेली आपल्या विद्यार्थ्यावर, तसेच समाज घटक सर्व आणि प्रसार माध्यम, तसेच माझे सर्व अधिकारी इतर विभागाचे, हे सर्व या नाविन्यपूर्ण कॉपीमुक्त अभियान जे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण राबवत आहोत त्याला आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
City news Buldhana.